दिव्यांग व्यक्तींना आधार देण्यासाठी अतुल देशमुख फाउंडेशन व लक्ष फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने खेड तालुक्यात भव्य दिव्यांग तपासणी व कृत्रिम साहित्य वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिव्यांग बांधवांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना चालण्यासाठी, हालचालीसाठी व दैनंदिन जीवनात उपयोगी ठरणाऱ्या कृत्रिम साहित्यांचा लाभ देण्याचा या उपक्रमाचा उद्देश आहे. या 2 दिवसीय शिबिरात खेड तालुक्यातील 500हून अधिक दिव्यांग महिला व पुरुषांनी सहभाग नोंदवला. प्रथम तपासणी करून प्रत्येकाच्या शारीरिक गरजेनुसार साहित्याची नोंद घेतली जात असून त्यानंतर योग्य ती उपकरणं मोफत देण्यात येणार आहेत. दिव्यांग व्यक्तींना स्वाभिमानाने जगता यावं यासाठी प्रयत्नशील असलेल्या या फाउंडेशनच्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या शिबिरामुळे अनेक दिव्यांग व्यक्तींना नवसंजीवनी मिळणार असून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.